नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आलो होतो मी शाहूनगरला. शाहूनगरला थांबले, हे डी वाय पाटीलचं कॉलेजच आहे, ते ड्रॉप केलं. तर आता झालेत सगळे इलेक्शन वगैरे, काय हे नाही, ते दररोजचे गाणं ऐकून ऐकून का इलेक्शनच्या दिवशी तीन गाणे फिक्स होते. काय घासून नाही ठासून आला, अजून दुसरा कुठला बाप तो बाप रहेगा, अजून पैलवान आला. हे तीन गाणे नुसतं डीजेला जिथे जाईल तिथे निवडून आलेलं नुसतं गाणेच गाणे. तर झालं आहे इलेक्शनच्या वेळी पण होता चांगला. आपलं प गाडीचा प्रॉब्लेम सॉल्व झाला आहे. स्टार्टरचा नव्हता का प्रॉब्लेम होता, तर ते काय इश्यू होता माहिती आहे का, जो मागं श- म्हणजे गाडी स्टार्ट का नाही होते, ते जो स्टार्टर होता ना मागचा, जो ॲसेंब्ली असते त्याच्यामध्ये ब्रश असतो आणि दोन तीन पार्ट असतात. जर त्याच्यामधला कुठला बिघडला असेल तर तो रिपेअर होतो. जर मी शोरूमला गेलो असतो, म्हणजे इलेक्शनच्या दिवशी शोरूमलाच गेलेलो, पण ते बंद होतं शोरूम. म्हणून जिथे माझी पहिली सर्व्हिसिंग केलेली त्या पोराला फोन केला, तर तो बोलला ये आपण करून टा नाही का बघू आपण काय. तर त्यांच्या इथे नेली तेव्हा गाडी चालू होती. तर तो बोलला जेव्हा बंद पडेल ना तेव्हा तुम्ही घेऊन या, तेव्हा कळेल प्रॉब्लेम. लागलं बंद पडल्यावर कसं काय नाही ना, कारण की चिंचवडला मध्ये बंद पडली पडलेली तर अर्ध्या तासानं चालू आली. मी बोललो आता ढकलून न्यावं लागतं का काय. तर तो बोलला बंद केल्याशिवाय प कळणारच नाही. तर एक काम करा, तुम्ही इथल्या एवढ्या जवळच्या एरियामध्ये फिरा, मग जर प्रॉब्लेम असेल तर मला कॉल करा, मी येतो. तर मी बोललो ठीक आहे म्हटलं. मग रात्री जे बंद पडले तेव्हा आला तो, तेव्हा त्याने चेक केलं तर मध्ये करंटच, म्हणजे मागच्या साईडला करंटच घेत नव्हता गाडी जेव्हा चालू केली. आणि बॅटरीच्या खाली ते दोन बोल्ट असतात ना छोटे छोटे नट नट टाईप असे छोटे, तिथे पण पाना लावून पण चालवत नव्हता. मग त्याला कळालं स्टार्टरमध्ये प्रॉब्लेम आहे. तर तो बोलला स्टार्टर जर गेला असेल तर बत्तीसशे रुपयाचा आहे, नाही तर मग आपण ब्रशच्या याने करू म्हटलं. नशीब काय त्याचं काय म्हणजे गेलं नव्हतं. जेव्हा शोरूमला नेलं ना तो स्टार्टरचं ॲसेंब्ली व्यवस्थित होती, फक्त आतला जो ब्रश असतो जो फिरतो ना आपण स्टार्ट मारलं तो तुटलेला होता, म्हणजे तुटून पुरा हे झाला होता त्याच्या जॉईंट विंट पण. मग काय व्हायचं, जेव्हा मी स्टार्टर मारायचो, जेव्हा बंद पडलेलं मागं पुढं घ्यायचो ना, तेव्हा थोडं कनेक्ट झालं की गाडी स्टार्ट व्हायची. मग ती कंटिन्यू स्टार्ट व्हायची आणि एकदा बंद केली की मग बंदच व्हायची. मग ते अर्धा तासाने जर स्टार्ट केलं की ते ऑटोमॅटिक चालू व्हायची. मग ते मला वाटतं प्रॉब्लेम पहिल्यापासून म्हणजे थोडं थोडं होत असेल, त्यामुळे एकदम हे झालं नाही का लाँग रूटला. तर तुला लांब गाडी नेली असं कंटिन्यू चालवलं म्हणून काय प्रॉब्लेम नाही झाला, पण जरी लांब नेली तर बोलला मध्ये मध्ये थांबत जायची.
नंतर तो ब्रश चेंज केला आणि मग गाडी स्टार्ट पण झाली. म्हणजे कमीमध्ये आपलं झालं नाही का. जिथे बत्तीसशे रुपये साडेतीन हजार रुपये जाणार होते, शोरूमला गेलं असतं तर त्यांनी असेंब्लीच टाक म्हणलं असते. तिथे पाचशेमध्ये आपलं झालं. बिचारा घ्यायला पण आला एवढा लांब नाही काय, गाडी बंद प पडले आला पंधरा वीस मिनिटात तरी आला, लांब होता तरी तो, तरी आला बाबा तिथं नाही का. आणि मग चेक केलं, त्याला फॉल्ट पण कळाला आणि बघा प्रॉब्लेम पण सॉल्व झाला. स्टार्ट मारतो आता, फर्स्ट किक फर्स्ट स्टार्टिंगमध्येच ओकेमध्ये, काय प्रॉब्लेम नाही. म्हणजे आता दोन तीन दिवस झाला चालवतोय, काय प्रॉब्लेम नाही. तर एकदा हे बघा तुमच्यासमोर स्टार्ट करून दाखवतो परत. आता बघा परत तुमच्यासमोर एकदा स्टार्ट करतो, म्हणजे काय नाही. हा स्टार्टर आहे, तर हा मारला फर्स्टमध्येच चालू. पहिले तर फर्स्टमध्ये स्टार्ट व्हायला पण जीव काढायची. काम ओके झालं, म्हणजे जास्त खर्च होण्यापेक्षा कमीमध्ये झाला आपला खर्च. ठीक आहे. म्हणजे म्हणणं काय माझं की नाही का, कधी म्हणजे असा प्रॉब्लेम झाला ना, पा कसला पार्ट बीटचा काय असं गेलं ना, तर तुम्ही पहिले लोकलवाल्याला पण विचारा की नाही काय बाबा काय याचं हा पार्ट रिपेअर होईल का वगैरे. डायरेक्ट तुम्ही शोरूमला गेले ना तर ते लोक डायरेक्ट तुम्हाला म्हणणार पार्टच टाका नवीन. कारण की आम एक दोन जणांचे टाकलेत त्यांनी, स्टार्टर केला म्हणून डायरेक्ट असेंब्लीच टाकून दिली. कारण की स्टार्टरमध्ये पण तीन पार्ट असतात, मोटर असते एक, हे असतं ना काय ब्रश असतो, अजून एक पार्ट असतो काहीतरी. ते तिन्ही गेले तरच टाकतात, नाही तर हे जो पार्ट रिपेअर पण होतात नवीन पण टाकतात. त्याने ब्रश नवीन टाकला, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, एकदम खटाखट गाडी चालते, काय इश्यू नाही अजून तर, काहीच इश्यू नाही. म्हणून चौकशी करत जावा, जर कुठला पार्ट गेला ना नंतरच टाकत जावा. ठीक आहे, चला आता बघू दुसरं. आता मी व्हिडिओ बनवता बनवताच ऑर्डर पण मारतोय, म्हणजे ऑर्डर मारता मारता व्हिडिओ बनवतोय, तर दोन्ही कामं करावं लागतात, फक्त व्हिडिओ बनवून चालणार नाही. ठीक आहे, बघू आता पुढे जाऊन. निगडीला आलो होतो एक ड्रॉप घेऊन. आज क्लायमेट थोडं गार वाटतंय नाही काय, काल पण थोडं त्याला अचानक गरम होतं, अचानक गार वाटतं नाही का. पुण्याचं क्लायमेट लय अवघड काम असतं. आज गार पडले, जॅकेटच आणलं नाही घालायला, थोडं गरम होतंय, कशाला घालायचं पण यार नाही का. आता बघू निगडीला घरं बिरं मस्त असतात यार. हे काय नाही ते आतल्या साईडला बंगलोच बंगलो आतमध्ये. काय आता बसू आता, काय निगडीत आलं की पण पडते की नाही काय माहिती आता. बसू आता थोडा वेळ इथे.
थांबलो तो बोला आता ते केक नाही काय नवीन आले आता बकेट केक, ते घेऊन जावं म्हणतोय. बघ कुठं भेटतोय का. भेटलाय आता हा केकवाला. ते आपल्या रिक्षावाल्यासारखं झालेलं आहे, फॅट बॉय स्टेशन. जसं रिक्षावाल्यांनी कसं एकाने घेतले तर सगळ्यांनीच रिक्षा घेतली, तसं केकचं झालंय बघा. तिथं पण शॉप आहे केकचा, इथं पण झालंय शॉप.
आता उद्यापासून बर्गर पण स्टार्ट होतो. Burger sizzling brown. Madam कडकड साठी
हा पाच ला सगळीकडे जागोजागीच ते केकचं नाही का, सगळ्यांना चोकटलं ते रिक्षा <laughs> आमच्यासारखंच आहे. रिक्षा नाही का कसे एकाने घेतले सगळेजण घेते. इथे प पलीकडं दोन आहे, इथे जरा गर्दी होते म्हणून इथून घेतलं नाही का. आता पुढे गेलं तर पुढं दोन आहेत. बघू टेस्ट करून नाही का कसं काय आहे केकचं. ते नेऊ घरीच चालू आता. चल आता निघू, आता वेळ पण झाला खूप, अकरा वाजत आले. भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.